चाल बाई, आज सगळं बाई इथं सगळं झाडेल झुडेल होतं. ही शांतीना दरवेळेस असंच करते, तिच्या तिकडे निर्माण होती आणि माझ्या इकडे घाण करते. आता कुठे गेली काय माहिती. सगळं लावून देते ना तिच्या ह्याच्यात, मग कळेल ना तिला कसं राहतं. म्हणजे मी रिकामी पाठपासून उठून सगळं झाडून झुडून मरणार तिकडे जाय ना म्हणा, तुला कळत नाही का? घे म्हणा झाड, जा. जा काय लावून. घे झाड.
होय, तू घाण इकडं काय लावून दिली सगळी?
घे. मी लावली का?
मग म्हणजे इकडं चांगलं झाडेल होतं ना सकाळी मी.
हा, मी पहाटे झाडून जायला होते ना.
हा,
कोणा म्हणजे मी झाडून घेते. बाय शांते, तो दरवेळेस बरं का असं.
मी काय माझ्या जागेत ठेवू घाण? हा, मग हा
अय, अगं मी झाड ना. काय बाय बाई, घे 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 तिकडं सांग, देते लावून मी.
बाबा मी त्याला सांगाल बरं का आल्यावर तो नवरा.
जा. हा जाय सांग, जा.
हा, येऊ दे, येऊ दे त्यांना, येऊ दे.
बरी सांग तिला. म्हणजे मी सगळं निर्माण करते आणि तू घाण करते. हा बाय शांत लय झालं बरं का तू. अरे बाई, बाई, काय तमाशा झाला बाई इथं आता ह्यो?
म्हणजे मी लाग पुढे मागायला
काय तमाशा झाला बाई ह्यो?
अरे मोटर बंद केली आता.
बाई इथं कुठं नादी लागा मरत बाबा.
अरे 10 वाजले, झाडू झुडू झाला का नाही काही अजून?
नाही नाही, उठेलच नाही आम्ही.
हा, हे काय आहे दारात अंगणात?
का हो?
हा, काय झालं?
मी इकडं सकाळी मा इकडची साईड आहे. आपण तुम्ही मामाला ठरवून द्यायला ना दिशा, तू अर्ध झाडायचं, तू अर्ध झाड.
अगं दिशा ठरवून दिली, एखाद्या दिवशी तुम्ही दोघी मिळून केलं तर काय होतं?
तिला कळत नाही ती मोठी आहे.
अहो तुम्ही मा कधी
मग थोडस तू घ्यायची ऍडजस्टमेंट करून.
तिने माकडे घाण लोटली होती म्हणून मी तिच्याकडे लोटून दिली.
ऐकलं का? हा, मी पहाटे झाडून गेले होते.
काय ना तुम्हाला ना, मी इतका वैतागलोय ना दोघींच्या भांडणापैकी आता ना.
तुझंच ऐकतो सगळं तुझंच.
हं?
हा
हा, मा ऐकतो, मा ऐकलं असतं तर ही आणलीच नसती.
अगं पण तुझं ऐकतो, तिचं ऐकतो, माझं मरण झालं ना तुमच्या दोघीमध्ये आता.
ही घाण उचला तुम्ही, ही घाण उचला आणि ही बी घाण उचला.
मी आणि तुम्हाला कशाला ठेवलंय?
कशाला म्हणजे मी रिकामी का?
हा? दोन दोन कशासाठी केलंय मी? का माझं एवढं मोठं राष्ट्र नाही?
मी मोठी, मी काहीच करणार नाही.
आणि तू छोटी आहे, तू काही नको करू, मी मधलंच करतो मग.
हा, मग मी मी काला काय करू? मी नाही करायला काम, ती बसून घेतील.
हा, म्हणजे एक काम करा तुम्ही आता, तुम्ही तुमच्या दोघी पण माहेरी निघून जायचं.
मी काला काम करू? मी नाही करायला.
कोण नाही रिकाम झालं ती जाईल.
हा, मी का जाईल?
हा, ती आणेल, तुम्ही तिला द्या काढून.
मी का जाईल? मा बापाने 2 लाख दिले त्यांना.
पैशासाठी तर आणले ना मग करून माझ्या उरावर नाचायला.
हा, उरावर नाचायला.
हा
मग
बरं झालं का तुमचं आता?
काय
हे झाडून घ्या ते कटकट. ते जनावरांना पाणी पाजलं का?
ती पाहिजे ना.
अरे ती पाजीन, ती पाजीन, ते वासरू मरण ना पाणी पाजा अजून.
तुम्हाला बोलता येत नाही का?
हा?
मोठं कोण आहे? ती आहे ना.
अरे मग नुसतं मोठ्याच्याच मागा लागू का?
सगळं काम मी भांडे कुंडे अख्खं मी आवरले, तिनेच ती बसेल सकाळपासून.
हा, हिंडा फिरायला नवरा हिंडा.
आणि ते भांडे पडलेले ते कोणी मग तिच्या वाट्याचे काढून ठेवले का?
तिनेच खादाडलंय इकडं.
अरे एक एक बोला, एक एक बोला, नुसते तोंड चालू राहिले तुम्ही.
हा या बा, एवढं एवढं खाती, एवढं खाती थाट बरं तिकडं भांडे.
हा?
अय माझ्या घरचं खाते मी.
ती काय तुझ्या बापाचं खाती का मग? तिच्या नवऱ्याचं खाती ना?
हा पाहिले कसं बोल
खायचं कशाला काढून राहिली तिचं तू?
आणि मग माझं कसं काढी त्या?
ती बोलते का तुला खायवरून काही?
मग मस्त बोला ती.
तुमच्या देखत असं आहे
हा?
तुम्ही नसल्यावर किती.
ते बापे तिला वाटत मी काय गाडा वडते काय कोणी एखादा.
तुम्ही आता एक काम करा, तुम्ही हे सगळं तुम्हीच करीत बसा, तुम्हीच भांडत बसा.
हा
एका परचा मी जातो गावामध्ये, तिकडेच खातो काहीतरी.
हा, तुम्हाला तेवढंच आलं.
हा, जास्त बडबड नाही करायची.
हा, बडबड नाही करायचं तुला नाही तर आणून.
तू तू पहिले उचल बरं ती घाण.
मी काला उचलू? तू उचल.
मी बी उचलणार, मी चालले घरी.
हा, जाय. मी झोपून घेते ना आता.
काय करण काय. हा बरेच ऑप्शन, हे सगळं उचलून त्या.
हा, येऊ दे, येऊ दे ना. संध्याकाळी स्वयंपाक केला का मग सांगल मी तुम्हाला.
काय भाकरी टाकली तिला काय वाटत काय माहित.
त्यांना त्यांना कोण खाऊ घालतं तेच पाहते आता मी.
लय वैतागलो होतो, गावातच जातो, फोन कॉन करतो.
भविष्य पाहना घ्या.
जय हरी माऊली.
राम.
राम कृष्ण हरी. काय म्हणताय भविष्य?
भविष्य, हो, भविष्य पाहतो.
तुम्ही बाबा थोडस माझं एक काम होतं.
हो. काय हो?
लय दुःखी कष्टी झालो मी.
हा हा
दोन बायका आहे पण कायम करता भांडणं करीत राहते.
हा का?
जरा चालता का घरी?
येऊ ना.
हां, बॅग घेऊ का तुमची मी?
मी काही नाही, असं द्या आमचं.
धरू का मी?
नाही, काही नाही, काही नाही. चला चला चला, पण पैसे लागतील.
हां चला बरं बाबा जरा. हां पैसे पैसे देईन.
हा, हो, चल चला.
हां पैसे देईन. हां लय वैतागलो बाबा मी.
हो का?
हो हो.
बघा, मी याच्यावरून आलो, राजस्थान.
कुठून आले बाबा?
हो,
राजस्थानहून आले का? राजस्थानी महाराज आहे बा. हा हे घर आहे बाबा आपलं.
ये का?
हा आहे मोठा वाडा आहे, पण दोन आहे, पण लय नुसत्या येड्यावानी करीत राहते.
अच्छा. हा,
बाई कोण आलं? बसा ना बाबा, बाबा बसा.
ती कुठे गेले?
भविष्य पाहणार आहे.
येत बसा, बाहेर घरात नाही.
बसा
हा?
येत बसा.
बसा बाबा, बसा बाबा, बसा. बाबाला पाणी बिणी दे ग.
कुठून आले बाबा?
हे राजस्थानचे बाबा आहे, राजस्थानचे बाबा.
शांती पाणी आण ग बाबाला.
अगं तू, हा राजस्थानचे बाबा आहे.
राजस्थानचे? हा मग बाबाला पाणी मी चालत नसेल ना?
नाही आता ते दिलंय त्यांना मी तसं तिकडे पाणी पाजलं, चहा पाजलं.
हा मग काय नाही, जाऊ दे, नको देऊ मग.
चल,
कोण बाबा येऊ?
हे राजस्थानी बाबा आणले. आता हे तुमची कटकट एकदाची मिटवतो ना,
द्या हात.
आता या बाबाला आणलं का उराव इड?
काहीतरी पाहूनच घेऊ. हा
नाही नाही.
भविष्य पाहणार आहे.
तुमच्या उरावर काय
काय आणलं
तुमच्यासाठी आणलं ना आता.
आमच्यासाठी?
हा म्हणजे काय,
म्हणजे
काय बोल राहिले तुम्ही?
म्हणजे भविष्य पाहायसाठी ग.
आमच्यासाठी म्हणजे काय? मग असं सांगा ना.
हा मग तुमच्यासाठीच ना.
आज मा बाबा
मी चालले घरात, मला काम आहे.
ए अगं इकडे ये. तुमचं ते काम राहू द्या आता.
काय?
इथं दोघी जणी बसा बरं जरा.
हा,
आता पाहायचंय तुमच्यावाला.
माझं नाही पाहायचं.
अगं दोघींचंही पाहायचंय.
हिचं पा,
नाही दोघींचं पाहायचं.
हिचं पाहायचं.
बस तू काय बडबड करते, बस इथं.
ती लय भांडती माशी, तिचं पहा तुम्ही आधी.
तू पण बस इथं बस. आईला तुम्ही, अगं ते बाबा आले.
मी बडबड करते का?
का तुमची केस अवघड दिसते?
हा बाबा म्हणूनच आणलं तुम्हाला.
तुम्हाला रेट ती नाही द्या ना?
अहो त्या बाबा या आल्यापासून.
नाही रेटून देते नाही.
मला ठेवून घेते का?
हा आता तीच वेळ आली बाबा माझ्यावरती.
मला ठेवून घेते 8-4 दिवस.
बाबा या.
त्या दोघींचे पहा आता तुम्ही.
काय
येतो ये का?
हा दोघींचे पहा
काय पा
काय?
बरं बरं ऐका आता.
भविष्य आणि काय भविष्यवाले बाबा आहे.
बरं मी काय म्हणतो बाय, करू सुरुवात.
हा, काला
हा
दाखवा ना तुम्ही.
काय
दाखवा
हा हात.
काय दाखवू?
हात दाखवा ग.
हा हा हा, हात ना.
हिचं पहा आधी.
नाही नाही, हिचंच पहा आधी.
अहो आता दोघीचंही पाहायचंय मला.
ही मोठी आहे, ही मोठी आहे, मी लहान आहे.
अहो मला दोघीचंही पाहायचंय.
बाबा मा सारं झालं गेलं, गेलं दाखवा.
काय गरज?
हो काय करू
आता मी बसलो डोक्याला हात लावून.
आता? मी दोघीचंही पाहायला आणले.
ही शहाणी आणि ती अतिशहाणी, ही शहाणी आणि ती अतिशहाणी, असं मी येडा झालोय म्हणून तर आणलंय बाबा तुम्हाला.
नाही नाही, तुम्ही मला
तुम्ही सांगितलं ना मला 1100 2200 घ्या, पण यांचं काहीतरी मला सांगा.
पण मला तुम्ही दोघीचंही पाहायला आणले की नाही?
दोघीचे पहा बरं.
मग तुमचं मी दोघीचंही पाहणार आहे.
एक काम करा बाबा, तुम्ही एक काम करा, दोघींचे धरा, एकाच टायमाला धरा
काय
काय
हात.
नाही नाही, एका टायमाला नाही चालणार ना.
अहो एक एकीचाच धरावं लागेल मला.
एक एक किलो धरावं लागेल.
अरे बाबू
अय बकोडा बाई देतो आल धरून.
द्या कोणाचा आहे द्या, त्याच काही नाही. कोणाचा
मी नंतर.
बकुळे अगं दे हात दे ना.
नंबर लावायचा अगोदर?
हा घ्या मा पाहून.
कोणाचा नंबर लावायचा?
हा
थांबा मला आहे ना आरसा पाहू द्या, आरसा घेऊ द्या.
आरशात पाहून सांगा ते मला रस्त्यात.
हा तुम्ही पाहून घ्या ते का डोळ्यात वेळ आधी
आरशात पाहून सांगा ते.
भविष्य.
हा, दाखव तुझा हात.
हा द्या ना बाबा.
बाई तुझं लई चांगलं आहे.
बाई तुझं चांगलं आहे बरं का,
काय?
तुझं मन चांगलं आहे.
हा मन, अहो मा मनासारखं मनच नाही मग.
पोरस्वार काहीच नाही तुला.
नाही ना बाबा, तेच तर मग मला वहिना म्हणून हिला आणलं होतं.
ह्या
हा ना?
बरोबर सांग.
आरशात पाहून सांगा त्यांना ते.
मला बाबाला झालं.
हे बाबा तुम्हाला खरं माझ्या मनातलं कळालं, मी लय कष्टी आहे यांना माहिती नाही येत बाबा, काय सांगू तुम्हाला.
पण तुला रात्री झोप येत नाही बाई, नुसते उठू उठू बसत आहे, बरोबर आहे ना?
हा उठून बसत ना. तुम्हाला कसं कळालं बाबा?
मला याच्यात कळतं पंचांगणात माझ्या पंचांगणात.
बाबाला तिकडे दिसतंय.
हा का
आरशात दिसत आहे बाबा.
हो हो.
बाई?
आम्हाला पाहू द्या ना बाबा.
नाही तुम्ही नाही पाहिजे, मी दाखवीत नाही कोणाला.
आम्हाला नाही दिसत का
अगं ग बस ना जरा, मध्ये वच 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 लावलीये. तिचं कर म्हणलं तर तुझं कर. शांत बस जरा, बाबांना करू दे.
बरं बाई,
बाई?
हा बोला ना.
बाई मी काय म्हणतो ऐकता का? दिवसापेक्षा आहे ना तुमच्याकडे रात्रीचं काम जास्त आहे,
रात्रीच काम हा आहे ना जास्त.
बरं आहे ना? त्यानं तुम्ही आणखीन जाम झालं आणि तुमच्या पदरीना फळ मिळताना.
का ना फळच नाही ना झाले 10 वर्ष मग घसरून राहिले मी. हा
हा, आणि ते फळ नाही पदरीना तर तुम्ही जिरपून जिरपून आहे ना बारीक होत चाललं.
बारीकच झाला.
हा, काळजी करीत चाललं तुम्ही.
हा तुम्हाला सारं कळत बाबा खरंच?
हो बरोबर आहे का? हो, मला याच्यात कळतं ना.
अंतर्यामी पण तुम्ही.
हो, पण आता याला तुम्हाला आहे ना उपास करावं लागते 1.25 महिन्याचे.
किती उपाशी डायरेक्ट?
हा,
नाही मग मला नाही लागत पोरग, हिला सांगा ती करते उपास.
अहो घ्या तुमच्या पदरी फळ पारून ताब्यात
माया माया पदरी कुठं पडणार आहे बाबा ते.
का बरं?
ये बाबा लागा ते पोरं आम्हाला नसले तर
बरं बाई तुम्हाला मग एक महिना पाहिजे का नाही?
एक अर्ध द्या बाबा.
बाबा पोरास्वरासाठी नाही भविष्य पाहू राहिलो मी.
मग
या भांडात्या खूप, या झगड्यात्या खूप आणि मला खूप त्रास देतात.
हां,
ते पहा यांचा झगडा कसा मिटन, ते पोरं होतील मागं पुढं.
अहो मग भांडत काहून आम्ही आपल्या घरात एखादं लहान पोरग आलं काला भांडू का गं बाई शांती?
आता होईल तिला.
हा
अहो काका ऐका,
तिला बहीण म्हणजे आणि मी का आला मग?
नाही तसं नाही म्हणते ते, आमचं चालू आहे प्रयत्न ग बस.
आणि मग मी का आलाय मग मला द्या काढून मग.
आता 10 वर्ष झाले प्रयत्न करून करून फार
हा
बाबा
मी वाळून
झालं
तुम्ही थांबा थोडं.
गेलो.
का, झालं का तुला पोर?
हा
नाही झालं ना?
हो
अगं प्रयत्न करून करून मी वाळून गेलोय म्हणून तर तिला आणलं.
तुमचं वय झालं आता.
वय झालं म्हणजे
हा म्हातारी झाली तुम्ही.
पिकले बाबा तुम्ही, तुमच्या नशिबात नाही सांगत.
कस काय पिकले?
तुम्ही असे 10 बायका केलंच नाही म्हणा.
ये तुमचा हात दाखव बरं मला, दाखव बाबा पाहू द्या तुम्हाला.
बाबा तू बाजू सर.
मा पहा ना बाबा.
हो बाई, तो किस्सा अवघड आहे.
अवघड यानं केलं बाबा मानावऱ्यानं. हे आणल्यापासून मा किस्साच खतम आहे.
किस्सा खतम कस काय म्हणून राहिली तू?
मग
कस काय किस्सा खतम आहे?
बाबा सुद्धा मा भविष्य पाय ना.
अहो तुम्ही म्हातारे दिसते, त्या बाय नवतर नाही.
मला नवतरण्याच आवडत आहे या.
हा अहो आवडते पण मग का वाय ना पोरस्वार?
अहो माझ्या पहिल्या दोन होत्या, त्या दोघी गेल्या निघून, म्हणून या दोन करून आणल्या मी.
हा
हिला केलं 5 वर्षापूर्वी आणि हिला आता आणलं 1.5 वर्षापूर्वी. पहिल्या दोन होत्या मला.
बाबा सांगा ना मला होतात काय.
नाही तुमच्या पदरी पोर आहे बाई, पण माणूस हा नवरा असा आहे, त्याच्यामुळे तुम्हाला पोर व्हायला शक्य आहे कमी.
आपण मा नवरा असा आहे ना. ते सारखं इकडंच पळतो.
इच्छा का का नव्या गादी का आणि जुन्या गादी पाहत नाही ना?
हा हा नाही ना.
बरोबर. बरं बाई तू सर बाजूला.
बाबा
बरं थांब,
हा
बाबा तिथं सांगा,
पाहू का घेतो हात. चल बाई.
तिथं सांगा,
बाई
धरा चांगलं.
बाईची धनरेषा चांगली बरं का.
मग पैसे सारे तिच्याच ताब्यात आहे ना.
हा ना?
सारं ते आले पण तिने जसं हिसकून घेतलं.
ए गबस कटकट नको घालू.
बरं ऐका हो,
अरे यांच्या कटकटी या थांबायलाच तयार नाही बाबा.
तुला काही पावत नाही का मा बाबा पाव राहिले ना मा हात.
आय ग ते बघू दे त्यांना जरा, 5 मिनिटं थांबा ना तुम्ही.
मग माही धनराशा गेली कुठं? हा तुमच्याकडे काय खुळखुळा आहे?
मी आहे ना तुझ्या धनरेषा कुळकुळा.
हे सारे पैशाच्या हातात आहे.
अगं माझ्याच नावाने सगळं. अरे बडबड नका करू, वैताग आलाय तुमचा बडबड करून. ते बाबा काय सांगा ते ऐका. बाबा यांच्याकडे जरा बघा तुम्ही.
बघू राहिलं पण तुम्ही शांत राहा ना हो. हा तुमचं चालून दिलं मा काव पाहणार ते.
पा बाबा पा.
बाईची धनरेषा चांगली आहे.
बाबा होईल ना मला पोर.
2 मिनिटं बाई, तुम्हाला रात्री लय मोठं मोठं दिसते ना,
काय
बरोबर आहे ना?
मोठे मोठे काय काय दिसत?
हा अहो झाड झुडप डोंगर
हा अहो रात्रीच मा स्वप्नात आले होते मोठे मोठे आंब्यांचे झाड आहे दोन.
हा ना, 2 आंबे झाड आलते का?
हा हा तो नशिबात फळ आहे.
मग तो पदरात आहे ना बाई 2 फळ आहे.
हा ना, तरी म्हणले मला आंब्याचं सपन का पडलं.
हा हा म्हणजे तो नशीब चांगलं आहे, तुला काही टेन्शन नाही.
हा होईल ना मला मग.
हो फक्त रात्रंदिवस करीत राहायचं.
हा ना,
हा रात्रंदिवस करीत राहिले तर टपकन तुम्हाला फळ भेटून जाईल.
होय. हिच्या नशिबात नाही ना.
नाही तिच्या नशिबात नाही, तिचं अवघड आहे.
मी नाही राहील तर चालणार आहे ना. यात चाललं सुखा समाधान.
हा आणि तुम्हाला आहे ना उपवास करावाच लागते.
हा का, करील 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 बाबा मी, तुम्ही सांगशाल ते करील मी.
काही नाही, 6 महिना फळासाठी करा. हा आणि दुसरं काहीच नाही मग तुम्हाला होऊन जाईल पोरस्वर, बाईक काही नाही टेन्शन तुम्हाला. फक्त भांडू नका तंडू नका. म्हणजे नशिबात 5 पोर आहे.
पाच पाहिलं का, हिच्या
हो
पोरं
नशिबात एक सुद्धा नाही पाहिलं. हा
अगं आपल्याला एकच लागत आणि आता बाबा 5 पोरं सांगू राहिले.
पाच पोरं.
बाबा आहे ना.
मला 2 वर्ष तिकडं बाहेर गावी जायचंय.
हा बाबा मा पा असन कोण्या कोपऱ्यात कुठतरी एक.
5 पोरांचं तुम्हाला नशिबात आहे 5 पोर.
बाबा मा पा ना कान्या कोपऱ्यात असन ना कुठं.
हा ना, अगं बाबांनी नाही सांगेल ना काला सारखे हात पुढं कर.
बाई थांब पर पाहतो बाई, थांबतो थांब घ्या. आता हिच्या पदरी आहे, हिला देऊ दे ना.
बाबा बाबा माझी समस्या आहे का, हिला जर पोरग झालं ना मानावर माझ्याकडे पाहणारच नाही.
हिला दिले काय तुला दिले काय? हा ना
हा मग मा काहीतरी करा ना बाबा.
नवऱ्याचं सुकून गेलंय पाहून पाहून तोंड.
काय? हा तोंड
ए बा यायला 5 पोराची आहे होण्याची शक्यता आहे.
बर यांना म्हणजे
हो.
मा झाला.
हिला हिचं काय, हिचं उजव्या हातातून पाहून घ्या बरं इकडं काय आहे.
हा येलाच नाही, तिचं नाही गॅरंटी. बरं पाच तिचे पाच थांबा, पण मग हे पाच पोर चालतील ना तुम्हाला?
अहो ते भांडणे करतील ना, ते दोघं भांडणं करतील ना, म्हणून तिला झालं तर मग मला का म्हणून नाही होऊ राहिलं?
अहो दोन,
हो, तिला उचकून द्या आता, मरू दे.
अगं ती भांडण मला, ती म्हणून तिला होऊ राहिलं तर मला का म्हणून होईना, मग आता मी काय करू?
अहो ऐका,
तिच्या नशिबात नाही, तुमच्या नशिबात आहे बाबा, बरोबर आहे ना?
बरोबर
हा
ती तर 10 वर्ष झाले.
हा मग तुमच्या नशिबात काय माया काय होईल ना आपल्याला.
ऐका हो, अहो तुम्हाला पाच झाले का, दोन तिला द्या, तीन तुम्हाला ठेवा.
हा. तिचे स्वतःचे लागत आहे तिला.
हा,
माया पोटातून आले पाहिजे, हिचे मी काय करू सांभाळून?
हा.
आणि मी काला तुला देऊ?
पाहिले का?
हा मेहनत तुम्ही घेणार,
अरे अरे
हा,
त्रास तुम्हाला होणार
अरे पार वैतागलोय बाबा.
इड हा बाबा मी पण हा तुम्ही
नाही, की तिला द्यायचे नाही. हा म्हणजे तुमचं म्हणणं असं आहे का? बरं तिला मी देतो, चला मी देतो. हा मी देतो ना, देतो तुम्हाला एक कवाय
काय म्हणजे
प्रसाद प्रसाद देत असेल
ना
पर्सन
प्रसाद प्रसाद हा उद्या बिदे
प्रसाद देतो तुम्हाला.
ज्योतिष.
हो एक प्रसाद दिला का तर तुम्हाला सुद्धा होईल, घाबरू नका.
चालेल. हा हा का?
11 वर्ष झाले
हिच्या रेषेवर तुम्हाला देतो.
बरं
दोघींना करून करून फार
हा
होईल बाबा.
सुकून गेलोय मी.
तिला झालीच नाही पाहिजे.
असं करू का?
हा तसंच कर.
बरं तुला देऊ का बसा बसा, पण तुमचा माणूस टिकेल ना तवर.
अहो बाबा त्यांचं ते तरुण आहे अजून,
बाबा बाबा त्यांच्यात काय राहिलं?
बाबा बाबा मी खूप पॉवरफुल आहे.
अजून
मला अजून एक बायको करायची आहे. मला 5 बायका पाहिजे. मला सांगितलंय ज्योतिषाने पहिले, राजस्थानच्या
शांते शांते पाहिजे म्हातारा आपला.
आहे का?
बाबाने मला सांगितलं का बाबा बेटा तुझ्या नशिबात 5 पत्नी हे 5 पत्नी. तर आता त्या 2 मेल्या, या दोघी केल्या, अजून एक करायची आहे.
हां या दोन, अजून एक.
आता हिला विचारतो आणि तिला विचारतो करू का? आता ही तर काही नाहीच म्हणेल, पण ही म्हणन करा.
अहो बॉम्ब लावाने सुकले ना तुम्ही, किती बायका करते?
कुठे सुकलो मी? काय झालं सुकायला?
हा काय राहिलं तुमच्यात?
बरं रात्री काय कमी पडत तुला?
हा
बोंबलावारी मी जरी सुकलो तर
कमी पडल्याशिवाय पोर होईना का अजून?
मग काऊन पोरं होईना?
मग तुला कशी काय उरायले?
ते
मग ते अजून
वर बाबांनी सांगितलं म्हणून
बाबांनी सांगितले आताशी,
ते
मग आता ते बाब
मला होईल.
बाबामुळे हो राहिल्या,
मी सांगितलं ना, हिच्या उजव्या हातात आहे धनराशी.
तुमच्यामुळे नाही हो राहिल्या.
मला एका दुसऱ्या बाबाने सांगितलं की हिच्या उजवा हात दाख.
बाबाचा पावर आहे हा, बाबाचा पावर आहे.
हा हे बाबाचं पावर आहे म्हणून पोरं हो राहिले.
अगं बाबाचा पावर नाही, बाबाजीना डावा हात दाखवलाय.
बाबाला या बा, बाबाला इकडे पा, बाबाला इकडे पा, याच्यात दिसत लगेच.
याच्यात दिसते मला, या पाहून घ्या.
हा
तुमच्यापासून नाही होणार पोर, हे तुमच्यापासून होणार नाही.
तसंच पोरग होईन बाबा सारखं.
तुम्हाला पहिल्या पोराचा सक्सेस करून देतो.
हा
हा आणि दुसऱ्या पोराला मला फोन करा, मी येणार, तुमच्याकडून पैसा अडका सगळं घेऊन जाणार.
हा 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 बाबा तुम्हाला सगळं देईल, फक्त मापात्रात टाका.
हा पहिल्यांदा देतो तुम्हाला.
हा हा चालेल
हा त्याची देखभाल करा, व्यवस्थित सांभाळा.
चालेल चालेल.
बाबा महा
बाई तुला सुद्धा देतो मी, आता हिमालयात जातो, जडीबुटीचं औषध घेऊन येतो गोळा करून, तुमच्या सुद्धा पदरी एक देतोच.
देता. हा हा हा
मा
तुला लयच घाई झाली ग पोरांची.
बरं होईन बाबा.
हातानं देतो तुला, तुला सुद्धा नाराज नाही करणार मी.
आता तिला होऊ दे ना.
बर बाबा, बाबा चालेल चालेल.
हा मग कोणत्याच बाईला नाराज केलं नाही आतापर्यंत मी, प्रत्येकाला देत चाललो
हा का?
काय?
हा बाबा हिला जर पोरग झालं ना तुम्हाला कपडे घेऊ, तुम्हाला पैसा ना आंघोळ घालू आम्ही.
पोर. हा हा
हा
चालेल चालेल हो, फक्त मला कळवा
आमच्याकडे पैसा पाणी लई. हा
हा
म्हणजे बाबाचा गुण पडला का नाही.
तुम्ही दोघी बाबाच्या पाया बिया पडा आता.
हा
हा भविष्यवाण्याचा
चालेल चालेल.
चालेल चालेल बाबा.
बाबाच्या पाया पडून
मी फुकट नाही भविष्य हा सांगत.
हा
बाबा पाहू पाय.
बर आयुष्यमान भव, लवकर लक्ष्मी पुत्र
पहिलं झालं का तू हिला देऊन टाक, दुसरं राहू दे तुला. आईला थकून जाईल बाबा मी आता तर 5 म्हणल्यानंतर.
पड.
हा बाबा, मी पडतो.
बर.
बाबा, किती द्यायचे?
आता 2100, 2100 रुपये.
काढून आणायचे.
2100.
तुम्ही 1100 बोलले ना बाबा.
नाही ना, ते तिघायचं पाहिलं ना.
कोणाचं माझं नाही पाहायचं ना, मी नाहीच म्हणलो होतो. तुम्ही मला वाटलं असंच पाहू राहिले का?
बरं, दोघीचे द्या.
ओ द्या बाबाला, नाराज ना करू.
कोण?
होणार नाही तसं आपल्याला.
अगं येडे, बाबाला पहिले 2000 रुपये देऊन आलेलो आहे मी.
हा.
तुम्ही गप बसा आता ना.
हा का? मग काय आता 100चा प्रश्न आहे.
हा, बाबाला देईल 100 नंतर.
बाबा, तुम्ही येणारच आहे ना दुसरून?
हा
हा.
तुम्हाला नाराज नाही करायचं आम्ही.
हा
मा बाप, जर तुम्ही मला नाराज केलं तर तुमचं एकही पोर जागणार नाही.
नाही नाही बाबा. हा.
हा.
बाबा, असं नका म्हणू.
बाबा असा आशीर्वाद ना.
तुम्ही काही टेन्शन नका घेऊ, मी देतो तुम्हाला.
नाही.
बाबा
नाही जागणार नाही.
हा हा हा
हे बा, वाटलं तुमचं धरी ते.
काय करू नका मावाले.
हा जाऊ दे, जाऊ दे, काही नाही बाबा.
नका असा असा आशीर्वाद.
मी आज एवढं लांबून आलो राजस्थान म्हणजे. हा.
2000 दिले बाबाला, दिले ना तुम्हाला 2000 तिथंच रस्त्यात.
हा बाबा, उठा. बाबा, या दुसरं ना.
हा. बर.
हा.
दुसरं मा बंदोबस्त करून आणा पण काहीतरी.
तुम्हाला नाराज नाही करणार मी.
हा.
सगळं तुमचं हातार घेऊन येतो मी.
हा.
सगळं साहित्य घेऊन येतो तुमचं.
हा.
आता मला जावं लागेल. तुम्हाला सुद्धा नाराज नाही करणार.
बाबा
बाबा, सोडायला येऊ का?
नाही.
नाही, तू नको सोडायला हो. बाबा ऐका ना, 5 ऐवजी 2च सांगितले असते तुम्ही.
का?
5 लय होतील ना, मला नाही झापणार ना बाबा.
अहो जापणार नाही पण
अहो, सांभाळायला आम्ही आहे ना.
हो का, बसा ना.
सांभाळायला सांभाळतील ना.
मग.
हा.
तुम्हाला जपायचं काय करायचं? तो बोकांडी घ्यायचे का तुम्हाला?
चला तुम्हाला चहा पाहिजे तुम्ही.
अहो वाहू द्या त्यांना बिचारायचं चांगलं आहे.
हा बाबा.
अहो हे 2 येईल आणि 2 येईल.
ते घेऊ नका. मी दरवर्षी त्या बायला ठेवतो.
काय?
काय म्हणजे?
एक एक पोर.
दरवर्षी एक होईना असं?
हा.
बाबा अंगारा देणार आहे
हा.
हा
ठेवायला कुठतरी आपल्याकडं.
हा हा हा.
हा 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 चालेल चालेल.
चला बाबा, स्टँडवर सोडितो
मग ठेवी तुम्ही बरोबर. हा,
हा,
तुम्हाला, स्टँडवर
हा, चल.
या बाबा, या.
हो, येऊ का?
सोडितो तुम्हाला
हा या मग बाबा.
हो.
हा.
हा होईल ना मग?
हा.
बाबा, स्टँडवर सोडितो तुम्हाला.
झाल्यावर या मग.
हा, चला.
नाही थांबा.
चला, भविष्य सांगणार ज्योतिष्य. बोला, भविष्य सांगणार.